तर तिकडे राज्यातली कायदा आणि सुव्यवस्थेची लक्तरं चव्हाट्यावर आलीत, असा आरोप काँग्रेसचे आमदार माजी मंत्री Amit Deshmukh यांनी केला. राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्था राखणं सरकारची जबाबदारी आहे, अन्यथा सरकारला त्याची किंमत मोजावी लागणार असल्याचं देशमुखांनी म्हटलं.
महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंदवडे निघणार असतील तर सामान्य माणूस हा काही सुरक्षित नाही आहे. सामान्य माणूस आज अडचणीत आहे. सामान्य माणसाच्या कुटुंबातल्या सदस्यांचे मृत्यू होत आहेत, खून होत आहेत, अपहरण होत आहेत, खंडण्या मागणी होत आहेत. त्यामुळं राज्य सरकारनं या ज्या व्यवस्था आहेत याच्यामध्ये बदल केल्याशिवाय यात काही बदल होईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून Beed हे एक उदाहरण आहे, परभणी एक उदाहरण आहे, लातूर एक उदाहरण आहे. कदाचित असंच महाराष्ट्रभर घडत असावं. त्यामुळं वेळीच शासनानं उपाययोजना कराव्यात, नाहीतर याची खूप मोठी किंमत महायुतीला मोजावी लागेल.